मित्रांनो, 29चा पाढा आपला कधीच पाठ झाला नाही, पण आपण ह्या ट्रिकने आपल्याला 29चा पाढा पाठ होणार आहे. तर मी काय करतोय बघा, मी इथे 29चा गुणिले 1 2 3 असं 10 पर्यंत केले आहे, कारण आपल्याला पाढा तयार करायचा आहे. तर 29चा पाढा करण्यासाठी आपल्याला समजा इथे मी 29 गुणिले 4 घेतले, तर 29 गुणिले 4 करणार, 4 9 36 वगैरे, हातचा आला 3, 4 2 8, त्याच्यात हातचा मिक्स करणार. पण आता तसं करण्याची गरज नाही. 29च्या ऐवजी तुम्ही इथे 30 आहे असं समजा. 29च्या ऐवजी किती आहे असं समजा 30. मग 30 गुणिले 4 करा. 30 गुणिले 4 किती झाले? 120. आणि त्याच्यातून ज्या संख्येने गुणले तो नंबर वजा करा. 120 वजा 4 किती झाले? 116. म्हणजे 129 गुणिले 4 किती झाले? 116. त्याचप्रमाणे अजून एक आपण पाहूया, 29 गुणिले 6. 29 गुणिले 6च्या ऐवजी इथं 30 आहे असं समजा, म्हणजे 3 सक्क 18 आला, त्याच्यावर एक शून्य लिहिला, वजा 6 करा. 180 वजा 6 किती झाले? 174. त्याचप्रमाणे मी अजून एक एक्झाम्पल घेतो, 27 गुणिले सॉरी 29 गुणिले 7. तर आपण 30 गुणिले 7 करा, 7 त्रिक 21, 210 वजा 7 करा, 210 वजा 7 किती आले? 203. अशा प्रकारे आपण 29चा पाढा इथे लिहिणार आहे. बघूया आता आपण कसा लिहितोय. बघा, 29 गुणिले 1 हे सर्वांना माहित असतं. 29 गुणिले 1 किती? 29. आता 29 गुणिले 2 म्हणजेच मी काय म्हणले, इथे 29च्या ऐवजी 30 आहे, तर 30 दोन्ही 60 आणि त्याच्यातून ज्या संख्येने गुणले आहे तो नंबर वजा करा, म्हणजे 60 वजा 2 किती झाले? 58. इथे तुम्ही तोंडी करू शकता आता. 30 त्रिक 90 वजा 3 किती झाले? 30 त्रिक 90 वजा 3 87. याचप्रमाणे 3 चौक 12 वजा 4 किती झाले? 116. नंतर 3 5 15, 150 वजा 5 किती झाले? 145. त्याचप्रमाणे 3 सक्क 18 म्हणजे 180 वजा 6 किती झाले? 174. इथे बघा 3 सत्त 21 म्हणजे 210 वजा 7 किती झाले? 210 वजा 7 203. बघा 3 8 24 म्हणजे 240 वजा 8 म्हणजेच किती झाले? 232.
नंतर किती? 3 9 27, 270 वजा 9 किती झाले सांगा? 261. आणि इथं 229 गुणिले 10 सर्वांना माहीत असते. अशा प्रकारे आपण 29चा पाढा तयार केला आहे. कोणतीही ट्रिक्स, कोणत्याही पाठांतराची आवश्यकता नाही, एक छोट्याशा ट्रिक्सने. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.